नॅशनल डायसवरती गौतम बुद्धाचं आणि महात्मा गांधीचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव घेऊन त्यांना तिथे आपली ओळख सिद्ध करावी लागते. बाकी त्यांच्या आदर्शांना, त्यांचे जे त्यांना ज्यांना आदर्श मानतात त्यांच्या आदर्शांना मला वाटते आंतरराष्ट्रीय स्तरावरती काही फार मोठी ओळख नाही असं वाटतं. म्हणजे आपल्याला गौतम बुद्धांनी, महात्मा गांधींनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवरायांनी या देशाला खऱ्या अर्थानं ओळख दिलेली आहे. पण या देशातल्या, सर, खंत वाटते कधी कधी, या देशातल्या 85% लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आजही महत्त्व माहीत नाही. म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित, पीडित, दलित, ओबीसी लोकांना त्यांना माणसासारखं जगण्याचे अधिकार मिळवून दिले, त्यांच्याबद्दल त्याच लोकांना मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल गैरसमज आहे. आजही सर, आजही नाही म्हटलं तरी 70-80% ओबीसींच्याच मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दलचे गैरसमज आहे. आम्ही जिथे जिथं गावागावामध्ये जातो त्या ठिकाणी सांगतो की पहिले जर कलम कोणी लिहिलं असेल ओबीसीसाठी, ते बरेचसे आमचे लोक म्हणतात की ओबीसीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं. आम्ही त्यांना सांगतो की अरे, ओबीसीसाठी त्यांना काय गरज होती, पण ओबीसीसाठी 340वा पहिलं कलम लिहिलं. डॉक्टर पंजाबराव देशमुख त्यांच्या भेटीला गेले, ते या ओबीसींच्याच बद्दल सांगण्याकरता गेले, तर बाबासाहेबांनी सांगितलं की पंजाबरावजी, हे बघा, मी 340वा कलम तुमच्या पहिलेच म्हणजे मी घटनेमध्ये नमूद केलेलं आहे. पंजाबराव देशमुखांना आश्चर्य वाटलं आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या बद्दलचा आदर दुणावला त्यांच्यामधला. अरे, या महामानवांनी तर म्हणजे आपल्या समाजाचा पहिलेच विचार केलेला आहे, ज्यांना मी सांगायला चाललो होतो की ओबीसींचा विचार करा पहिले. तर ज्यांनी आपल्या भवितव्याच्या, आपल्या पिढ्यांचा विचार केला, आपल्या उज्ज्वल भवितव्याचा विचार केला, त्या लोकांच्याच मनामध्ये सर जास्तीत जास्त गैरसमज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल. आम्ही जेव्हा जेव्हा गावखेड्यांमध्ये जातो आणि आमच्याही समूहामध्ये बसत असतो, चर्चा करत असतो, तेव्हा सर हा मुद्दा विशेष करून आम्ही त्यांना सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसींसाठी फार मोठं काम केलेलं आहे आणि विशेष म्हणजे स्त्रियांसाठी काम केलेलं आहे आणि त्यातही उच्चवर्णीयांच्या स्त्रिया अन्यायग्रस्त जास्त होत्या सर, त्यांच्यासाठी सर्वप्रथम काम केलेलं आहे. ही जाणीव त्या लोकांना आहे, पण आपल्या लोकांना मात्र अजूनही ही जाणीव नाही, याची सर खंत वाटते. आणि म्हणून हा विचार म्हणजे आमच्या लोकांनी स्वीकारणे आणि बाबासाहेबांचं जी विचार आहे, परिवर्तनाची जी एक दिशा आहे, ती दिशा घेऊन चालणे फार महत्त्वाचं आहे.
कुठलाही प्रोग्राम बघा ज्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा नाही, अशा प्रकारचं चित्र या देशाच्या राजकीय पटलावर दिसत नाही, सामाजिक पटलावर दिसत नाही.
सांस्कृतिक पटलावर दिसत नाही. म्हणजे सगळीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या निमित्तानं उदो उदो होतो, परंतु त्याच बाबासाहेबांना दिखावा म्हणून स्वीकारलं जातं. मनामधून बाबासाहेब आंबेडकरांचा विचार स्वीकारला जात नाही, हे या देशाचं दुर्दैव आहे. या देशामध्ये जर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार खऱ्या अर्थानं स्वीकारला गेला असता, तर या देशाचं चित्र एक अत्यंत प्रगल्भ स्वरूपाचं चित्र पाहायला मिळालं असतं. मला कधी कधी खंत वाटते, विदेशामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा जेवढा जय जयकार केला जातो, बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलची जी भावना व्यक्त केली जाते, अनेक विद्यापीठांनी आमच्या विद्यापीठातला उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून ज्या बाबासाहेब आंबेडकरांची नोंद घेतलेली आहे, मात्र या देशामध्ये दुर्दैवानं ते बाबासाहेबांना वाटायचं की बा काय अपेक्षा काय होती त्यांची, की माझा पिचलेला समाज आहे, उपेक्षित समाज आहे, वंचित समाज आहे, त्या समूहाला बरोबरीचा अधिकार मिळावा. आणि सुरुवातीला त्यांना असंही वाटलं की माझा समाज थोडासा वेगळ्या पद्धतीनं राहतो, अडगळीमध्ये राहतो, अस्वच्छ राहतो, त्याचे कपडे अस्वच्छ नसतात आणि त्यामुळं कदाचित या समाजाकडे बघणारा दृष्टिकोन भिन्न असेल. आणि म्हणून ते कृतीमध्ये आणण्यासाठी बाबासाहेबांनी उच्चातल्या उच्च पदव्या, जे आपल्याला आश्चर्य वाटेल, 32 डिग्र्या, 32 degrees, one man scored 32 degrees, that is not a joke, and almost all degrees are higher degrees. सगळ्याच्या सगळ्या उच्च प्रतीत या पदव्या त्यांनी प्राप्त केल्या.
ना जय भीम, जय जिजाऊ. खरं म्हणजे आजचा हा दिवस जो आहे हा फार महत्त्वपूर्ण दिवस आहे आपल्यासाठी आणि या दिवशी पथाडे सरांनी बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा भेट दिली, त्यांचं किती कौतुक करावं. खरं म्हणजे कौतुकासाठी माझ्याकडे शब्द कमी पडतात. आपण नेहमी या वाचनालयाच्या दृष्टीनं सकारात्मक विचार करता, असाच सकारात्मक विचार आपण करावा, अशा प्रकारची विनंती मी आपणाला करीन, सर्वांना अर्थात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात पाटील सरांनी आपल्याला माहिती दिली, बोबडे सरांनी सुद्धा सांगितलं. खरं म्हणजे आणि माणसाशी कसं राहावं याचं अख्खं ज्ञान जर कोणी दिलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब. पर्यंतचा हा जो काळ आहे, त्यांचा विद्यार्थी दशेतला काळ अत्यंत दयनीय अवस्थेतला आहे. नंतरचा काळ चळवळीचा काळ आहे, त्यानंतर लेखनाचा काळ आहे, अनेक प्रकारची त्यांनी वृत्तपत्रसुद्धा निर्माण केली आणि त्यानंतर कॉलेज निर्मितीचा काळ आहे. म्हणजे शिक्षणाला म्हणजे मिलिंद कॉलेज झालं तुमचं, पीपल्स एज्युकेशन सोसायटी झाली, सिद्धार्थ, म्हणजे ह्या ज्या बाबी आपल्याला पाहायला मिळतात ते कशासाठी, तर महात्मा ज्योतिबा फुलेने कबीर आणि गौतम बुद्धाला त्यांनी प्रामुख्यानं गुरुस्थानी मानलं होतं. ही बाब लक्षात घ्या, ही लाईन लक्षात घ्या. आणि या लाईनच्या दृष्टीनं जो त्यांनी विचार केला आहे तो केवळ एका समाजासाठी नव्हे तर पूर्ण मानवी म्हणजे मानवी समाज जो आहे त्यात स्त्री, पुरुष, आबालवृद्ध हे सगळेच आलेले आहेत. आणि हा देश कसा वाचेल, या देशात प्रत्येकाला प्रत्येकाचे अधिकार कसे प्राप्त होईल या दृष्टिकोनातून त्यांनी विचार करून प्रामुख्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जीवनभर सातत्यानं 18-18 तास अभ्यास करून.